नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy twenty four या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आजच्या आणि महत्त्वाच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण विसंगत घटक ओळखा हा टॉपिक या ठिकाणी कव्हर करणार आहोत. मित्रांनो, हा टॉपिक प्रत्येक स्पर्धा परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा आहे. विशेष करून मित्रांनो, हा टॉपिक पोलीस भरतीला खूप महत्त्वाचा आहे, कारण की बाकीच्या स्पर्धा परीक्षेमध्ये एक ते दोन प्रश्न यावर विचारला जाऊ शकतो, परंतु पोलीस भरतीला शंभर टक्के यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. आता बाकीच्या सरळ सेवा भरतीला किंवा P S I S T सारख्या भरतीला सुद्धा ह्या स्वरूपाचे प्रश्न विचारले जातात. त्यामुळे कदाचित मित्रांनो एक ते दोन प्रश्न जर विचारला तर सोपा घटक असून सुद्धा आपला प्रश्न या ठिकाणी चुकायला नको, त्यामुळे हा सुद्धा भाग आपल्याला कव्हर करायचा आहे. ठीक आहे, तर चला आजचा पहिला प्रश्न पाहूयात. शाळा, राजवाडा, झोपडी आणि घर यापैकी वेगळं कोणतं असणार आहे? तुम्ही या ठिकाणी व्हिडिओ स्टॉप करून तुम्ही याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये देऊ शकता. शाळा, राजवाडा, झोपडी आणि घर. तर यामध्ये जर पाहिलं तर मित्रांनो पहा, निरीक्षण जर केलं तर राजवाडा हे मित्रांनो राहण्याचं ठिकाण आहे, झोपडी हे सुद्धा मित्रांनो राहण्याचं ठिकाण आहे, घर हे सुद्धा राहण्याचं ठिकाण आहे, मात्र शाळा राहण्याचं ठिकाण आहे. शाळा हे कशाचं मित्रांनो? ज्ञानाचं ठिकाण आहे. शाळा ज्ञानाचं शिकण्याचं ठिकाण आहे, म्हणून शाळा या ठिकाणी वेगळा घटक असणार आहे. म्हणजे यामध्ये थोडंसं तुम्हाला जनरल नॉलेज आणि कॉमन सेन्स या ठिकाणी असणं गरजेचं असणार आहे. तसा तुलनात्मकदृष्ट्या हा टॉपिक मित्रांनो सोपा आहे, परंतु काही काही जे काही घटक तुम्हाला विचारले जातात वेगळे, यामध्ये मित्रांनो तुमचा जीकेचा सुद्धा कस या ठिकाणी लागत असतो. कधी कधी मित्रांनो तुम्हाला समानार्थी शब्द सुद्धा देतात, कधी विरुद्धार्थी शब्द सुद्धा देतात आणि यामध्ये वेगळा घटक ओळखा असं तुम्हाला विचारलं जाऊ शकतं. त्यामुळे यामध्ये मराठी, जीके हे सर्व विषयाचा समावेश होऊ शकतो, लक्षात ठेवा. यामध्ये पहा, झाड, झुडूप, वृक्ष आणि फूल. झाड, झुडूप, वृक्ष आणि फूल. आता यामध्ये सर्व अवयव हे वनस्पतीचे आहेत, परंतु या ठिकाणी जर पाहिलं तर पहा, झाड, झुडूप, वृक्ष हे जर पाहिलं तर मित्रांनो फुलापेक्षा वेगळे आहेत, कारण की फुल हा वनस्पतीचा लैंगिक अवयव आहे, म्हणून या ठिकाणी ऑप्शन क्रमांक म्हणजे ऑप्शन दिले नाहीत, परंतु फुल या ठिकाणी वेगळा असणार आहे. हेच तुम्हाला ऑप्शनमध्ये दिलं जातं. पहिलं ऑप्शन, दुसरं ऑप्शन म्हणजे हे दिलं जाईल, वरी पर्याय दिले, वरी तुम्हाला सूचना दिली, खालीलपैकी वेगळा घटक ओळखा. पहिल्याला झाड दिलं जाईल पहिल्या ऑप्शनला, दुसऱ्या ऑप्शनला दिलं जाईल झुडूप, तिसऱ्या ऑप्शनला दिलं जाईल वृक्ष आणि चार नंबरच्या ऑप्शन दिलं जाईल फुल. अशा स्वरूपाचं तुम्हाला ते विचारलं जाईल. ठीक आहे, त्याच्यानंतर दोन नंबरचा प्रश्न बघा, मासिक, कादंबरी, साप्ताहिक आणि पाक्षिक यापैकी वेगळं काय मला सांगा. मासिक या ठिकाणी तुमचा चांगल्यापैकी कस लागतो, हा सोपा जरी वाटत असला टॉपिक तरी सुद्धा मित्रांनो या ठिकाणी तुमचा दिमाग खाणारा टॉपिक आहे. मासिक, कादंबरी, साप्ताहिक आणि पाक्षिक. आता या ठिकाणी थोडंसं निरीक्षण तुमचं काळजीपूर्वक असणं गरजेचं आहे. या ठिकाणी जी काही कादंबरी दिली मित्रांनो, हा कादंबरी हा पुस्तकाचा प्रकार आहे, परंतु मासिक आहे, साप्ताहिक आहे आणि पाक्षिक आहे हे वृत्तपत्राचे प्रकार आहेत, म्हणून कादंबरी या ठिकाणी वेगळा असणार आहे. कोणता? कादंबरी या ठिकाणी वेगळा असणार आहे. त्याच्यानंतर पहा, मुंबई, हैदराबाद, रांची आणि दिल्ली. मुंबई, हैदराबाद, रांची आणि दिल्ली. आता सर्व मित्रांनो हे शहराचेच नाव आहे. आता काही विद्यार्थी म्हणतील की बाकीचे शहरं वेगवेगळे आहेत, परंतु मुंबई महाराष्ट्रातले म्हणून मुंबई वेगळी असणार आहे. काहीचा दिमाग असं सुद्धा चालेल, काहीचा दिमाग असं सुद्धा चालेल की मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी, हैदराबाद ही तेलंगणाची राजधानी, रांची झारखंडची राजधानी, मात्र दिल्ली ही भारताची राजधानी, म्हणून या ठिकाणी दिल्ली वेगळा असणार आहे. मग याचं उत्तर तुम्हाला काय योग्य असणार आहे, तर योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो या ठिकाणी दिल्ली. असे सुद्धा म्हणजे मित्रांनो तुम्हाला खड्ड्यामध्ये घेऊन जाणारे सुद्धा यामध्ये प्रश्न विचारले जातात. पहा, काही विद्यार्थ्यांना मुंबई वेगळं वाटलं असेल, परंतु मित्रांनो सर्व लॉजिक या ठिकाणी पाहणं गरजेचं आहे, कारण की मुंबईसुद्धा जरी महाराष्ट्राची असली तरी राजधानी, दुसरं सुद्धा मित्रांनो या ठिकाणी हैदराबाद हे सुद्धा राजधानी, रांची हे सुद्धा राजधानी. आता या ठिकाणी जर तुम्हाला मुंबई दिलं असतं, पहा या ठिकाणी मुंबई दिलं असतं, आता या ठिकाणी जर मी हाच जर प्रश्न, आता याचं उत्तर काय दिल्ली आहे, परंतु या ठिकाणी जर मी दिलं मुंबई, मुंबई, मुंबईच्या नंतर दिलं मित्रांनो मी आग्रा, आग्रा, आग्राच्या नंतर जर मी दिलं तुम्हाला, आग्राच्या नंतर जर मी दिलं तुम्हाला वाराणसी, वाराणसी, त्याच्यानंतर जर दिलं मी तुम्हाला भोपाळ, या ठिकाणी भोपाळच्या जागा दुसरं देऊ, ठीक आहे, ठीक आहे, एक मिनिट. मुंबई या ठिकाणी पहा मी दिली तुम्हाला मुंबई, मुंबईच्या नंतर आग्रा, आग्राच्या नंतर मित्रांनो वाराणसी, आग्राच्या नंतर वाराणसी, वाराच्या नंतर मित्रांनो या ठिकाणी मी दिलं तुम्हाला वाराणसीच्या नंतर मी दिलं तुम्हाला या ठिकाणी जलदुर्ग, या ठिकाणी मी दिलं तुम्हाला जलदुर्ग, जलदुर्ग, जलदुर्ग जर दिलं तर या ठिकाणी आता वेगळा घटक कोणता येणार आहे, तर तुम्हाला माहीत असलं पाहिजे मुंबई शहराचं नाव आहे, आग्रासुद्धा शहराचं नाव आहे आणि या ठिकाणी वाराणसीसुद्धा शहराचं नाव आहे. तर जलदुर्ग कशाचं नाव आहे, जलदुर्ग हे किल्ल्याचं नाव आहे, म्हणून या ठिकाणी जलदुर्ग वेगळं आन्सर असणार आहे. अशा स्वरूपाचे प्रश्न तुम्हाला विचारले जातील, ठीक आहे. किंवा यामध्येच तुम्हाला असं सुद्धा विचारलं जाईल, पहा मुंबई, मुंबई, मुंबईच्या नंतर मित्रांनो दिल्ली, मुंबईच्या नंतर दिल्ली, दिल्लीच्या नंतर दिलं जाईल तुम्हाला वाराणसी, वाराणसी आणि या ठिकाणी दिलं जाईल तुम्हाला दिलं जाईल तुम्हाला जबलपूर, जबलपूर असं दिलं जाईल. त्यावेळेस आता तुमचा आन्सर काय असलं पाहिजे पहा, मुंबई, दिल्ली, वाराणसी आणि जबलपूर. तर यावेळेस मित्रांनो तुमचा आन्सर असलं पाहिजे मुंबई, कारण की पहा या ठिकाणी दिल्लीसुद्धा या ठिकाणी राजधानी, मुंबईसुद्धा राजधानी, मात्र वाराणसी, जबलपूर हे राजधानी नाहीत. आणि तसा जर विचार जर केला तर बाकीचे जर राजधानी नसतील आणि हे दोन शहर राजधानी असतील मात्र दोन नाहीत, तर अशा वेळेस तुम्हाला काय करायचं, महाराष्ट्रातलं दिल्ली फ महाराष्ट्रातलं जर पाहिलं तर फक्त मुंबई, बाकीचे मित्रांनो अदर राज्यातले आहेत, त्यामुळे मुंबई या ठिकाणी वेगळं असणार. तुम्हाला विचारते काय त्यावर डिपेंड असतं, त्यामुळे याचा अभ्यास चांगला करा. त्याच्यानंतर पहा गंगा, सिंधू, सतलज आणि गोदावरी. गंगा, सिंधू, सतलज आणि गोदावरी. आता वास्तविकता जर पाहिली तर सर्व मित्रांनो नद्याचे नाव आहेत. मग आता तुम्हाला वेगळं ओळखायचं कसं, या ठिकाणी पहा गंगा, सिंधू, सतलज आणि गोदावरी. मग या ठिकाणी जर पाहिलं तर मित्रांनो गंगा, सिंधू, सतलज ह्या महाराष्ट्रामधून वाहणाऱ्या नद्या नाहीत, म्हणजे ह्या नद्या महाराष्ट्रामधून वाहत नाहीत. महाराष्ट्रामधून वाहणारी नदी आहे गोदावरी, म्हणून या ठिकाणी याचं उत्तर असणार आहे वेगळी असणार आहे गोदावरी. त्याच्यानंतर पहा आशिया, युरोप, आफ्रिका आणि ऑस्ट्रेलिया हा प्रश्न आता पोलीस भरतीला विचारेल. पहा आशिया, युरोप, आफ्रिका आणि ऑस्ट्रेलिया यापैकी वेगळा काय, तर मित्रांनो तुम्हाला माहीत असेल हे सर्व खंडाचे नाव आहेत, मात्र जो काय ऑस्ट्रेलिया तुम्हाला दिलेला आहे तर ऑस्ट्रेलिया हा देशसुद्धा आहे आणि खंडसुद्धा आहे, म्हणून या ठिकाणी ऑस्ट्रेलिया वेगळा असणार आहे. त्याच्यानंतर पहा रोहित शर्मा, विराट कोहली आणि दीपा करमारकर. या ठिकाणी जर पाहिलं तर विराट कोहली क्रिकेट, रोहित शर्मासुद्धा क्रिकेट आणि दीपा करमारकर या ठिकाणी काय तर दीपा करमार ह्या जिम्नॅस्टिक खेळतात म्हणून दीपा करमारकर या ठिकाणी वेगळे. यामध्ये काही सोपेसुद्धा विचारले जाऊ शकतात. त्याच्यानंतर पहा लोकसभा, राज्यसभा, संसद आणि विधानसभा. आता ठिकाणी वेगळं कोणतं असणार आहे पहा, लोकसभा, राज्यसभा, संसद आणि विधानसभा. या ठिकाणी जर पाहिलं तर मित्रांनो लोकसभा, राज्यसभा आणि संसद हे संपूर्णपणे केंद्र शासनाचे आहेत. कोणाचे? केंद्र शासनाचे. विधानसभा या ठिकाणी राज्य शासनाचे असते म्हणून विधानसभा या ठिकाणी वेगळं असणार आहे. म्हणजे केंद्रीय लेवलवर आहे आणि हे राज्य लेवलवर आहे म्हणून विधानसभा या ठिकाणी वेगळं असणार आहे. म्हणजे तुमचा सर्वांचाच नॉलेज असणे हे गरजेचं असणे. त्याच्यानंतर पहा नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली आणि धुळे. नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली आणि धुळे. पहा नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली आणि धुळे या ठिकाणी जर पाहिलं तर मित्रांनो संपूर्ण जर पाहिलं तर हे विदर्भातले जिल्हे आहेत. पहा नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली विदर्भातले जिल्हे आहेत, मात्र धुळे हा मित्रांनो खानदेशातला आहे म्हणून धुळे या ठिकाणी वेगळा असणार आहे. हे सुद्धा तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. संत नामदेव, संत तुकाराम, संत एकनाथ आणि संत कबीर. मग या ठिकाणी जर पाहिलं तर पहा संत नामदेव, संत तुकाराम, संत एकनाथ आणि संत कबीर. त्यावर याचा आन्सर काय असेल तर याचा आन्सर असणार संत कबीर. पहा संत नामदेव, संत तुकाराम, संत एकनाथ हे महाराष्ट्रातले आहेत, परंतु संत कबीर हे ठिकाणी महाराष्ट्रातले नाहीत म्हणून ऑप्शन क्रमांक चार म्हणजेच मित्रांनो संत कबीर असणार प्रश्नाचं उत्तर. त्याच्यानंतर पहा मोटारसायकल, सायकल, बस आणि रेल्वे. मोटारसायकल सर्वच वाहने आहेत. पहा मोटारसायकल, सायकल, बस आणि रेल्वे. आता या ठिकाणी वेगळं असणार रेल्वे का तर मोटारसायकल रोडनं चालते, सायकलसुद्धा रोडवर चालते, बससुद्धा रोडवर चालते, मात्र रेल्वे या ठिकाणी रुळावरून चालते, रुळावरून, म्हणून या ठिकाणी रेल्वे असणार आपल्या प्रश्नाचं उत्तर. त्याच्यानंतर बारा नंबरचा प्रश्न, शेतकऱ्याचा आसूड, तृतीय रत्न, ब्राह्मणाचे कसब आणि बहिष्कृत भारत यापैकी वेगळं कोणतं आहे? तर यामध्ये जर तुम्हाला समाजसुधारकाचा चांगला अभ्यास असेल तर तुम्हाला या ठिकाणी लगेच निदर्शनास येणार आहे, परंतु ज्या विद्यार्थ्याचा अभ्यास नाही तर ते विद्यार्थी कन्फ्यूज होतील. पहा शेतकऱ्याचा आसूड महात्मा ज्योतिबा फुले, तृतीय रत्न महात्मा ज्योतिबा फुले, ब्राह्मणाचे कसब महात्मा ज्योतिबा फुले या ठिकाणी मात्र बहिष्कृत भारत हे कोणाचं आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आहे, म्हणून या ठिकाणी बहिष्कृत भारत वेगळं असणार आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर पहा Sunil Chhetri, V S Laxman, Javagal Srinath आणि सौरभ गांगुली यापैकी वेगळा कोणता आहे? आता काही विद्यार्थ्यांना वाटेल या ठिकाणी गॉगल श्रीनाथ, काही विद्यार्थी म्हणतो सौरभ गांगुली, काही विद्यार्थी म्हणतील सुनील छेत्री. तर कोणाचं बरोबर असणार? तर सुनील छेत्री या ठिकाणी वेगळा असणार आहे. व्ही एस लक्ष्मण क्रिकेटपटू आहे, जॉगल श्रीनाथ हा सुद्धा क्रिकेटपटू आहे, सौरभ गांगुली हा सुद्धा क्रिकेटपटू आहे, मात्र सुनील छेत्री हा फुटबॉलपटू आहे, म्हणून या ठिकाणी सुनील छेत्री वेगळं असणार आहे. त्याच्यानंतर पाच चिमणी, कावळा, वटवाघूळ आणि मोर. चिमणी, कावळा, वटवाघूळ आणि मोर या ठिकाणी जर पाहिलं तर मित्रांनो चिमणी, कावळा, वटवाघूळ आणि मोर. आता या ठिकाणी बरेच जण म्हणतील या ठिकाणी याचं उत्तर असणार मोर. मोर हा राष्ट्रीय पक्षी आहे म्हणून याचं उत्तर असणार मोर, परंतु तसं नाही. याचं लॉजिक काय तर पहा, याचं लॉजिक परीक्षेला प्रश्न आल्याच्या नंतर तुम्ही मोर लिहिता, मात्र याचं उत्तर मग नंतर वटवाघूळ येतं. मग नंतर तुम्हाला समजतं याचं उत्तर वटवाघूळ का दिलं, मग तुम्ही म्हणता हा प्रश्न चुकीचा आहे. तर प्रश्न चुकीचा नाही, लक्षात ठेवा. चिमणी पक्षी आहे, कावळा पक्षी आहे, मोरसुद्धा पक्षी आहे आणि वटवाघूळसुद्धा पक्षी आहे. परंतु चिमणी, कावळा, मोर हे अंडे देतात, अंडे घालतात, अंडे घालतात. मात्र वटवाघूळ हा एकमेव सस्तन प्राणी असा आहे की या ठिकाणी पिल्लांना जन्म देतो आणि या ठिकाणी त्यांचं दूध पाजतो, स्तनाचं दूध पाजतो. म्हणून या ठिकाणी वटवाघूळ हा वेगळा असणार आहे. हा विज्ञान हा वैज्ञानिक दृष्टिकोनातून प्रश्न होता. पहा, गाय, हरिण, हत्ती, वाघ. गाय, हरिण, हत्ती आणि वाघ यापैकी वेगळं कोणतं? आता या ठिकाणी जर पाहिलं तर गाय हा पाळीव प्राणी, हरिण हा सुद्धा जंगली प्राणी, हत्ती सुद्धा जंगली आणि वाघ सुद्धा जंगली. मग यापैकी वेगळं काय? तर तुम्हाला वाटेल गाय, परंतु याचं उत्तर गाय नाही. पहा, सोपा प्रश्न आहे, कन्फ्यूज केलं जातं आणि आपल्याला काय मित्रांनो हा सोपे प्रश्न मार्क घेऊन जातात, त्यामुळे याची आपल्याला चांगल्या प्रकारे तयारी करायची. या ठिकाणी मित्रांनो वेगळा असणार आहे वाघ. आता वाघ का वेगळा? तर मित्रांनो गाय शाकाहारी आहे, हरिण सुद्धा शाकाहारी आहे, हत्ती सुद्धा शाकाहारी आहे, मात्र वाघ या ठिकाणी मित्रांनो मांसाहारी आहे, म्हणून या ठिकाणी वाघ वेगळं असणार आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर पहा, पंतप्रधान, राष्ट्रपती, राज्यपाल आणि मुख्यमंत्री. पंतप्रधान पंतप्रधान राष्ट्रपती, राज्यपाल आणि मुख्यमंत्री यापैकी वेगळं काय? तर पंतप्रधान केंद्र शासनाचा असतो, राष्ट्रपती सुद्धा केंद्र शासनाचा असतो, परंतु या ठिकाणी पहा मित्रांनो राज्यपाल हा सुद्धा मित्रांनो केंद्र शासनाच्या वतीने या ठिकाणी राज्य शासनावर नियंत्रण ठेवतो. मात्र मुख्यमंत्री हा केवळ राज्याचा असतो, म्हणून या ठिकाणी मुख्यमंत्री वेगळा आन्सर असणार आहे, कारण की मुख्यमंत्री हा राज्य पातळीवर काम पाहतो आणि बाकीचे मित्रांनो सर्व केंद्रीय लेवलचे घटक आहेत. आता राज्यपाल जरी मित्रांनो राज्य पातळीवर काम पाहत असला तरी सुद्धा तो एक केंद्राचा घटक आहे, तरी सुद्धा तो काय एक केंद्राचा घटक आहे. म्हणून या ठिकाणी हे तीन वेगळे आहेत आणि मुख्यमंत्री या ठिकाणी वेगळा आहे, म्हणून मुख्यमंत्री असणार आपल्या प्रश्नाचं उत्तर. त्याच्यानंतर सतरा नंबरचा प्रश्न पहा, मांजरा, कुंडलिका, उल्हास आणि तापी. मांजरा, कुंडलिका, उल्हास आणि तापी. आता मांजरी महाराष्ट्रातली नदी आहे, कुंडलिका ही सुद्धा महाराष्ट्रातली नदी, उल्हास ही सुद्धा नदी महाराष्ट्रातली आहे, मात्र तापी नदी मित्रांनो महाराष्ट्रामध्ये उगम पावत नाही, म्हणून मित्रांनो तापी असणार आपल्या प्रश्नाचं उत्तर. अशा स्वरूपामध्ये हे प्रश्न तुम्हाला टॅकल करायचे. अठरा नंबरचा प्रश्न, फुल, पान, खोड आणि मूळ. फुल, पान, खोड आणि मूळ. तर या ठिकाणी जर पाहिलं तर पहा, फूल, पान, खोड आणि मूळ हे सर्व वनस्पतीचे अवयव आहेत. मात्र या ठिकाणी फूल हा वनस्पतीचा लैंगिक अवयव आहे, लैंगिक अवयव आहे, म्हणून फूल असणार आपल्या प्रश्नाचं उत्तर फूल. त्याच्यानंतर पहा, शिमला, वाराणसी, गंगटोक आणि इटानगर. शिमला, वाराणसी, गंगटोक आणि इटानगर. आता तुमचा जीकेचा चांगला अभ्यास असेल आणि राज्याच्या राजधान्या जर तुम्हाला माहीत जर असतील तर शंभर टक्के तुम्हाला याचं प्रश्नाचं उत्तर येणार आहे. मात्र राज्याच्या राजधान्या जर तुम्हाला माहीत नसतील तर शंभर टक्के तुम्ही या ठिकाणी चुकणार आहात. मित्रांनो या ठिकाणी वाराणसी वेगळं आन्सर असणार आहे, वाराणसी वेगळं असणार आहे. बाकीच्या मित्रांनो या ठिकाणी एखाद्या राज्याच्या राजधानी, जसं की शिमला कशाची राजधानी, तर शिमला हिमाचल प्रदेशची राजधानी, इटानगर मित्रांनो अरुणाचल प्रदेशची राजधानी आणि गंगटोक सिक्कीमची राजधानी. म्हणजे राज्य आणि राजधान्या सुद्धा तुम्हाला पाठ असणं गरजेचं आहे. वाराणसी मित्रांनो युपीचं शहर आहे, मात्र हे राजधानी नाही, म्हणून वाराणसी वेगळं आहे.
याच्या ठिकाणी पहा, गाय, म्हैस, शेळी आणि हरिण. गाय, म्हैस, शेळी आणि हरिण हा प्रश्न तुलनात्मकदृष्ट्या सोपा आहे. गाय पाळीव प्राणी, म्हैस पाळीव प्राणी, शेळी पाळीव प्राणी, मात्र हरिण पाळीव प्राणी नाही, म्हणून हरिण या ठिकाणी वेगळा आन्सर असणार आहे. त्याच्यानंतर पहा, रवी, भास्कर, रत्नाकर, सविता. रवी, भास्कर, रत्नाकर आणि सविता. आता या ठिकाणी बरेच विद्यार्थ्यांना वाटेल भास्कर हे मुलाचं नाव आहे, रत्नाकर सुद्धा मुलाचं नाव आहे आणि रवी हे सुद्धा मुलाचं नाव आहे, सविता या ठिकाणी मुलीचं नाव असणार आहे, म्हणून सविता या ठिकाणी वेगळा आन्सर असणार आहे. असं तुम्ही सविता आन्सर लिहिता, तुमचं मात्र उत्तर चुकतं, तुमचा सोपा एक मार्क या ठिकाणी जातो. तर हे काय मग याचं लॉजिक, तर रवी म्हणजे सूर्य, भास्कर म्हणजे सूर्य, रत्नाकर म्हणजे सूर्य आणि सविता, सविता या शब्दाचा अर्थ सुद्धा सूर्य होतं. सॉरी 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 या ठिकाणी पहा, परत एकदा सांगतो तुम्हाला. पहा या ठिकाणी काय विचारलेले तुम्हाला, रवी, भास्कर, रत्नाकर आणि सविता. या ठिकाणी सविता तुम्हाला काय वाटेल मुलीचं नाव, म्हणून सविता मुलीचं नाव लिहिता, तुमच्या या ठिकाणी चुकतो. सोपा प्रश्न आहे, लक्षात ठेवा. रवी म्हणजे सूर्य, भास्कर म्हणजे सुद्धा सूर्य, त्याच्यानंतर रत्नाकर म्हणजे समुद्र आणि सविता म्हणजे सुद्धा सूर्य, सविता म्हणजे सुद्धा सूर्य. म्हणजेच मग तुमच्या लक्षात आलं असेल, रवी म्हणजे सूर्य, भास्कर म्हणजे सूर्य, सविता म्हणजे सूर्य आणि रत्नाकर म्हणजे मित्रांनो समुद्र, रत्नाकर म्हणजे समुद्र, म्हणून या ठिकाणी रत्नाकर असणार वेगळा आन्सर. पहा तुम्हाला चकवा देणारे प्रश्न आहेत की नाही, तर म्हणून या ठिकाणी रत्नाकर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. असे प्रश्न तुम्हाला परीक्षेला विचारला जातं, एक दोन प्रश्न, पण हाच प्रश्न तुमची पोस्ट तुमची पोस्ट घेऊन जाऊ शकतो, त्यामुळे या प्रश्नाकडे विशेष करून लक्ष द्या. त्याच्यानंतर पहा, Bharat, Japan, Sri Lanka, Russia. Bharat, Japan, Sri Lanka आणि रशिया. तर या ठिकाणी जर पाहिलं तर भारत आशिया खंडामध्ये येतो, जपान सुद्धा आशिया खंडामध्ये येतो, श्रीलंका आशिया खंडामध्ये, मात्र रशिया हा या ठिकाणी या ठिकाणी युरोप खंडामध्ये येतो, म्हणून मित्रांनो रशिया या ठिकाणी वेगळा आन्सर असणार आहे, म्हणून ऑप्शन क्रमांक चार आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. अशा स्वरूपामध्ये मित्रांनो वेगळा घटक तुम्हाला या ठिकाणी ओळखायला चांगला जाऊ शकतो, त्यामुळे वेगळ्या घटकाचा चांगल्या प्रकारे अभ्यास करा, तुम्हाला कशाही स्वरूपाचा प्रश्न यावर विचारला जाऊ शकतो. तर आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण अल्फाबेटची सिरीज पाहणार आहोत, जी की परीक्षेच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाची असणार आहे. या ठिकाणी थांबूयात मित्रांनो. Thank you, धन्यवाद, टेक केअर, बाय बाय.